रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत सुधा मूर्ती लिखित महाश्वेता या कादंबरीचा भाग आठ. सावित्रीनं सांगितलं, गावाबाहेरच्या आपल्या देवीला रोज शंभर याप्रमाणे शंभर दिवस आनंदाची फुलं वाहिली की हा रोग निश्चित बरा होईल. अनुपमाला आता तेवढीच आशा होती. याआधीही अनेक पूजा, जपजाप्य आणि नवस करून निरुपयोगी ठरले होते. या रोगापासून आपली मुक्तता व्हावी म्हणून कोणी कोणी दाखवलेल्या दगडांना तिनं पूजलं होतं. सुब्रह्मण्यमला नवस बोलून झाला होता. शृंगेरीच्या शारदेला दानधर्म केला होता. मंत्रालयाच्या राघवेंद्र स्वामींना प्रदक्षिणा घालून झाल्या होत्या. मैलार लिंगाला अभिषेक करून झाला होता. सिद्धारूढ मठाला एक ना दोन शेकडो नियम, कठोर व्रत, ताईत, कषाय, काढे, आयुर्वेदाची भुकटी, देशी विदेशी गावठी अनेक औषधं घेऊन झाली होती. शेवटचा उपाय म्हणून अनुपमा सावित्रीनं सांगितलेला उपाय श्रद्धेनं करत होती. पहाटे अंघोळ करून फुलं घेऊन गावाबाहेरच्या देवीच्या दर्शनाला जात होती. पंचावन्न साठ पायऱ्या चढून गेल्यावर देवीचं छोटंसं देऊळ होतं. देवीच्या बाजूला दरी होती. तिथूनच प्रदक्षिणेचा रस्ता होता. सूर्योदयाच्या वेळी देवीला अकरा प्रदक्षिणा घालून फुलं देवीच्या पावलांवर वाहायची. देवीला मनापासून विनवायचं, साकडं घालायचं आणि घरी परतायचं असा तिचा दिनक्रम सुरू झाला. पहाटे अनुपमा केसांमधल्या जटा हलक्या हातानं सोडवत होती. हतबुद्ध वडील, संतापानं खदखदणारी सावत्राई, हिच्यामुळं आपलं लग्न होत नाही या भावनेनं चिडचिड करणारी वसुधा, हिच्यामुळं आपलं भविष्य अंधारकायमय झालंय या भावनेनं तिरस्काराची नजर येता जाता टाकणारी नंदा, नुसत्या विचारानंही अनुपमेला उकळत्या तेलाच्या कढईत बसल्यासारखं वाटत होतं. त्याच विचारांच्या तंद्रीत तिनं आरशात पाहून कुंकू लावण्यासाठी हात वर केला. आरशातलं तिचं प्रतिबिंब रुक्ष आणि निराशेनं भरलं होतं. हाताच्या कोपऱ्यावरचा नवा पांढरा डाग आरशात उठून दिसत होता. काही क्षण अनुपमा दगडाप्रमाणे अविचल उभी राहिली. पहाटेच्या थंडीत अंगावर थंड पाण्याची घागर कुणीतरी अचानक उपडी करावी तशी तिची अवस्था झाली. निराशेचा महापूर अंगावर चाल करून आला. कुंकू लावण्यासाठी उंचावलेला हात तिथंच राहिला. तिनं पुन्हा पुन्हा नवा डाग निरखून पाहिला. होय, लपवता येणार नाही अशा प्रकारे नवा पांढरा कोडाचा डाग स्पष्टपणे आपलं अस्तित्व दाखवत होता. म्हणजे यानंतर कधीही हा डाग, हा रोग कमी होणार नाही. यानंतर कदाचित तो वाढत वाढत जाईल आणि आपला सारा देह व्यापून राहील.
यानंतर कधीतरी सासरचा दरवाजा आपल्यासाठी उघडेल अशी अपेक्षा ठेवण्यात आता काहीही अर्थ नाही. यात काहीही काल्पनिक नव्हतं. तिच्या भविष्याचा विध्वंस करणारा डाग समोर होता. मनातला शेवटचा अज्ञात आशेचा तंतूही निर्घृणपणे तोडून टाकणारा पांढरा कोडाचा डाग मूकपणे पसरत होता. आता देवीला साकडं घालून काय तरी साधणार आहे? कुठली जागृत देवी मला यातून सोडवणार आहे? यानंतर या पांढऱ्या शापापासून जीवनात कधीही सुटका होणं शक्य नाही. दुःखावेगानं तिचे डोळे भरून आले. निराशेच्या अतिरेकानं संयमाचा बांध फोडून रडू कोसळलं. आपलं लाचार रडणं कुणी ऐकू नये म्हणून तिनं पदराचा बोळा तोंडात कोंबला. तरीही हुंदक्यांमुळे तिचा सारा देह हिणकळत होता. एवढ्यात न्हाणीघरात सावक्कांची चाहूल लागली. त्यांच्यापुढे रडण्यापेक्षा देवळात मोकळेपणानं रडता येईल असा विचार करून ती घराबाहेर पडली. रोजच्या वेळेआधी ती निघाल्यामुळे आज ती वाटेत एकटीच होती. दररोज मनाला वाटणारी आशा मृतप्राय झाल्यामुळे आज तिला गळून गेल्यासारखं वाटत होतं. शिवाय आज तिचं कुठं लक्षही नव्हतं. समोर कुणीतरी दोन बायका चालल्या होत्या. रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या तहसीलदारांच्या घरातून त्या बाहेर पडल्या होत्या. त्या कुणाशी अनुपमाचा परिचय नव्हता. अजून नीट उजाडलं नव्हतं. अस्पष्ट उजेड आणि धुक्यामुळे नीटसं दिसत नव्हतं. अनुपमा डोक्यावरून पदर घेऊन चालू लागली. त्या दोघींचं संभाषण तिला स्पष्टपणे ऐकू येत होतं. शारदा, तू का बरं या देवीची पूजा करतेस? त्या दोघींपैकी एकीनं दुसरीला विचारलं. इंद्रक्का, माझ्या यजमानांना नोकरीमध्ये खूप त्रास झालाय. इथले साहेब फार कडक आहेत म्हणे. कुठंतरी चांगल्या ठिकाणी बदली व्हावी म्हणून मी पूजा सुरू केली. फार कडक देवी आहे ही. मी तर देवीला हिरवी साडी नेसवायचं बोलले. कुठलं गाव असलं म्हणून काय बिघडलं? पगार तर देतात ना? तुम्हाला नाही ते कळायचं इंदक्का. या गावात वरची कमाई अगदी कमी मिळते. आम्ही मुलं बाळं असणारी कुटुंब. फक्त पगारात कसं भागायचं? त्याही स्थितीत अनुपमेला निराशेनं हसू आलं. म्हणजे ही देवी बरीच कामं करते तर. कोड कमी करणं, बदली घडवून आणणं, मुलं नसतील तर त्यांना मुलं देणं, त्यातही मुलगा देणं, मुलांची लग्न जमवणं. डोंगरावर एकटी उभी असलेली ही देवी सगळ्यांचं समाधान करते तर. अनुपमा त्यांना ओलांडून पुढे जाऊन पायऱ्या चढू लागली. त्याही दोघी तिच्या पाठोपाठ पायऱ्या चढू लागल्या. त्यांचं संभाषण पुढं चाललं होतं.
पण इंद्रक्का, लग्न कसं झालं ते नाही सांगितलं तुम्ही. शारदा, राधाक्काच्या घरचं लग्न म्हटल्यावर काय विचारता? इंद्राचं वैभवच होतं ते. दोन डोळे पुरत नाहीत ते बघायला. त्यात हे त्यांच्या घरातलं शेवटचं लग्न. सोन्याच्या पुतळीसारखी देखणी मुलगी. मुलगा तर इतका देखणा की हात धुवून शिवायला पाहिजे त्याला, नाहीतर मळायचा कुठंतरी. कुठल्यातरी कंपनीचा जनरल मॅनेजर आहे म्हणे. एकमेकाला साजेशी जोडी. गिरिजा तर साक्षात लक्ष्मीसारखी दिसत होती. तरीही. का? काय झालं? एवढं ऐश्वर्य आहे म्हणून सांगत होता ते. काय सांगायचं, देव पण असा आहे ना, प्रत्येकाला काही ना काही कमतरता ठेवतोच. नाहीतर माणसं तरी देवाची का आठवण काढतील? खरं की नाही? त्यांच्या मुलाची, आनंदची हकीकत ऐका. अनुपमाचे कान आता टवकारले. एवढा वेळ राधाक्का, गिरिजा वगैरे नावं ऐकून मनातलं कुतूहल चाळवलं होतं. आता मात्र खात्री झाली. डॉक्टर मुलगा इंग्लंडला की कुठंतरी परदेशी राहतो. त्याला एक अगदी गरिबाघरची मुलगी आवडली म्हणून तिच्याशी लग्न लावून दिलं. तीही दिसायला गिरिजासारखी देखणी होती. पण मुलीला बापानं काहीही दिलं नाही म्हणे. नारळ मुलगी घ्यायला तयार झाले म्हणून काय खरोखरच नारळ आणि मुलगी द्यायची? मुलाला मुलगी आवडली म्हटल्यावर मुलीकडचेही फायदा घेणारच की. होय, त्यात तिला सावत्र आई आहे म्हणे. ती बरी काही देऊ देईल. स्वतःच्या पोटची मुलगी असती तर मुलानं नको म्हटलं असतं तरी हौसेनं काहीतरी दिलं असतं की नाही? पोरकी पोर हो बिचारी. एवढंच नव्हे हो, पुढचं तर ऐका. मुलीला कोड होतं म्हणे, लपून लग्न लावून दिलंय. आमच्या राधाक्कांचं सोवळं ओवळं काय विचारता? ती कशी असली फसवणूक सहन करेल? तिनं सुनेला माहेरी पाठवून दिलं. आता दुसरी मुलगी शोधताहेत आनंदसाठी. अनुपमाला बसलेला धक्का साधा नव्हता. ही शक्यता तिच्या कल्पनेपलीकडची होती. परंतु पुढे चालणाऱ्या अनुपमेविषयी काहीच कल्पना नसल्यामुळे त्या दोघींचं बोलणं सुरूच होतं. अय्यो, पण मुलानं ते मान्य कसं काय केलं? त्यात प्रेमविवाह म्हणतात ना? तो तरी मान्य न करून काय करेल हो? फसवणूक करून लग्न केलं तर तोही गप्प बसणार नाही. दुसरं म्हणजे त्याची तयारी नसताना राधाक्का दुसऱ्या लग्नाची तयारी तरी कशी करेल का? एकदा अपरिचित घरातली मुलगी करून घेऊन राधाक्काचा हात पोळलाय. आता जवळपासची, नात्यातली किंवा ओळखीची मुलगी करायची म्हणत होती. तुमच्या राधाक्का कशा आहेत हो? काही काढण्यासारखं नाही. थोडा श्रीमंतीचा गर्व आहे, पण ते स्वाभाविकच नाही काय? पिढ्यानपिढ्यांची श्रीमंती आहे. नेम नियम मात्र फार पाळते. गोपालराय जिवंत होते तेव्हा मठाचे स्वामी त्यांच्याकडे चातुर्मासभर राहायचे म्हणे.
म्हणजे बघ केवढं सोवळंओवळं असेल ते. स्वामींचा खर्च करणं सामान्य माणसाला शक्य आहे काय? चातुर्मासाचा खर्चच एक लाख रुपये येतो. आताही रोज त्यांच्या घरी काही ना काही चाललेलंच असतं. अशा घरात कोड आलेली सून कशी बरं चालेल? खरंय तुमचं. राधाक्का बिचारी एवढा त्रास करून घेते म्हणून सांगू कुठल्या जन्मीचं पाप म्हणून माझ्या पुढ्यात अशी रडत होती. अनुपमा जड अंतःकरणानं बोलणं ऐकत होती. क्षणभर वाटलं या इंद्रक्काला वाटेत अडवून सांगावं, माझ्या वडिलांनी फसवणूक केली नाही. लग्नाआधी हा डाग नव्हता. आम्ही गरीब असू पण फसवणूक करणारे नाही. का उगाच खोट्या अफवा पिकवता? पण आपलं हे वागणं अव्यावहारिक ठरेल असं वाटून तिनं स्वतःला आवर घातला. गप्पा पुढं चालल्या होत्या. या बोलण्याला अंत आहे की नाही या विचारानं उद्विग्न झालेली अनुपमा अपरिहार्यपणे पुढचं ऐकू लागली. पण मी म्हणते इंद्रक्का, राधाक्कांची थोरली सून दुसऱ्या लग्नात त्रास नाही का द्यायची? तिच्या माहेरचे बरं गप्प बसतील हो. शारदा, तुला व्यवहार कळत नाही बघ. गरीब घरातली मुलगी आणि त्यात सावत्राई. ना पैशाचं बळ ना माणसांचं. अशा परिस्थितीत कोण येणार आहे दुसरं लग्न अडवायला? आणि तसा काही प्रसंग आलाच तर राधाक्का पोटगी फेकेल तिच्या तोंडावर. तेही खरंच म्हणा. म्हणतात ना, एकदा नवऱ्याला नको असली की घरच्या वरवंट्यालाही नको होते. दोघीही गप्प बसल्या काही क्षणच. शारदा, तुला ठाऊक आहे काय गं एखादी चांगली मुलगी? नाही बाई. किती झालं तरी बिजवराचं स्थळ. आमच्या वेळी वडील बोट दाखवतील त्या मुलाच्या गळ्यात आम्ही माळ घातली. आता तसं कुठं राहिलंय? मुलीही शिकलेल्या असतात. दुसरं म्हणजे एवढा श्रीमंताचा सहवासच नको आम्हाला. आमच्या कुवतीतलं एखादं स्थळ असेल तर बाई सांगा. लग्नाला आनंद आला होता. मीही पाहिलं त्याला. वाईट वाटलं बघ. सोन्यासारखा मुलगा, पण त्याचंही दुर्दैवच म्हणायचं की. आता अनुपमाच्या पायातली शक्तीच निघून गेली होती. ती तिथंच एका पायरीवर बसून राहिली. आनंद भारतात आला होता आणि मला न भेटता निघून गेला. त्यानंही आपली फसवणूक झाली असंच मानलं. म्हणजे हे प्रेम, प्रीती, लग्न, नवरा बायको यापैकी कशालाच काही अर्थ नाही. सगळंच अस्थिर आहे. मागं एकदा सफरचंद कापताना त्याच्या बोटाला चाकू लागून रक्त आलं होतं. त्यावेळी आनंद म्हणाला होता, अनु, माझ्या रक्तात हिमोग्लोबिन नसतं, अनुपमा नावाचा पदार्थ असतो. म्हणजे तो जे जे बोलला ते सगळं नाटक म्हणायचं. नाटकात एखादं पात्र रंगवताना ती इतकी समरस होऊन जायची की भाषा कोणतीही असो ती ते पात्रच होऊन जायची. त्यामुळेच तिला अभिनय सजीव वाटायचा.
नाटक संपून काही दिवस गेले तरी तिला नाटकातले संवाद जसेच्या तसे पाठ असायचे. मग ती उदयनची वासवदत्ता असो, सलीमची नूरजहाँ असो, पृथ्वीराजची संयुक्ता, कुणाचेही संवाद उच्चारताना तिच्या खोल हृदयातून उमटल्यासारखे वाटत. ती स्वतः त्या शब्दांशी एवढी निष्ठ असायची. उलट एकाही नाटकात अभिनय न केलेल्या आनंदनं प्रत्यक्ष जीवनात आपल्याशी एवढ्या नाटकीपणानं वागावं, याचं तिला फार दुःख झालं. अनुपमा उठून चालू लागली. स्वतः आनंद डॉक्टर आहे. स्वतः आनंद डॉक्टर आहे. त्याला कोडाविषयी आणखी कुणी सांगायची गरज नव्हती. सारासार विचार करण्याची शक्ती असलेला बुद्धिमान तरुण. तरीही तो असा का वागला? हाच आजार त्याच्या बहिणीला झाला असता तर? किंवा त्यालाच झाला असता तर? उत्तर सोपं होतं. त्याला कोड आलेलं नाही. त्यामुळे त्यांना हा आजार झालेल्यांच्या मनातलं दुःख, वेदना, निराशा यांची कल्पनाही येणार नाही. भरल्या पोटी उपाशी असण्याचं दुःख कसं समजणार? कदाचित इतर कुणाला तरी हाच रोग झाला असता तर तो कदाचित त्यांच्याशी डॉक्टरसारखा नीटही वागला असता. पण स्वतःच्याच पत्नीला तो झाल्यामुळे आणि दोघांचं भविष्य एकमेकांत गुंतलेलं असल्यामुळे तो या जंजाळापासून सुटका करून घेण्याच्या प्रयत्नात असेल. आपल्या या समाजात त्याचं आणखी एक लग्न होणंही सहज शक्य आहे. शिवाय ही श्रीमंत माणसं आमची फसवणूक झाली असा आरडाओरडा करून सगळ्यांना फसवतील. आनंद याविषयी खरी साक्ष देणं शक्य आहे. पण हा एकमात्र साक्षीदारही पाठ फिरवून उभा राहिला आहे. परिणामी निरपराधी अनुपमा देवीच्या वाटेवर अपराध्यासारखी उभी होती. ती देवीही तिच्या बाजूनं काही साक्ष न देता दगड होऊन उभी राहिली होती. अनुपमा यांत्रिकपणे समोरच्या पायऱ्या तुडवत होती. शारदा आणि इंद्रक्का निघून जाऊन खूप वेळ झाला होता. कोण जाणे, सूर्योदय होत होता. त्याच्या किरणांमुळे धुकं वितळत होतं. समोरच्या पायऱ्या संपलेल्या जागी देवीचं देऊळ दिसत होतं. पण अनुपमेचं जीवन कुठल्या मार्गानं पुढं जाणार हे मात्र कळत नव्हतं. अनुपमेला रडू कोसळलं. ती हुंदके देऊन रडू लागली. जन्मदात्या आईच्या प्रेमाची छाया नाही. जन्मदात्याला जीवनाविषयी आत्मविश्वास नाही आणि थोरल्या मुलीविषयी कितीही प्रेम आणि ममता वाटली तरी व्यक्त करता येऊ नये अशी त्याची असहाय्य परिस्थिती. सावत्र आईचं प्रेम, तिला तर आपल्या मुलींचीच काळजी. ती कुठून थोरल्या मुलीकडे लक्ष देणार? सावत्र आईनं सवतीच्या मुलीवर प्रेम करणं म्हणजे कावळ्याचा रंग पांढरा आहे असं म्हटल्यासारखंच.
आपल्या गोरेपणाचा फार अभिमान होता ना? देवानं कशी बरी खोड मोडली. गोऱ्या कातडीला भुललं तर असंच होणार. असं बोलणाऱ्या सावत्र आईकडून कुठल्याही प्रकारच्या बऱ्या वागण्या बोलण्याची अपेक्षा करणं म्हणजे मूर्खपणा म्हटलं पाहिजे. ज्याच्यावर आपण साऱ्या आयुष्याचा भार टाकला, त्या आनंदनंच पाठ फिरवल्यावर कुठल्या आधारानं बाकीचं जीवन कंठायचं? ती देवळापाशी जाऊन पोहोचली. पहिली प्रदक्षिणा घालत असताना तिचं लक्ष खालच्या दरीकडे गेलं. रोजचंच दृश्य. कुणा भक्तानं दरीत पाय घसरून पडू नये म्हणून एक छोटा कठडा बांधला होता. पलीकडे दरी. होय, कठड्यावरून उडी घेतली की दरीत सहज देह जाऊन पडेल. एखादा नवा भूप्रदेश पाहावा तसं अनुपमेनं तो कठडा आणि त्या दरीचं निरीक्षण केलं. खाली दगड खडक दिसताहेत. हाडांचे तुकडे सापडणंही शक्य नाही अशी कराल दरी. साऱ्या अडचणींवर मात आणि मनस्तापावरचा साधा सोपा उपाय. मग कुणाच्या पत्राची वाट बघायची गरज नाही. कुणाविषयी राग नको, कुणावर दोषारोप नको. मन शांत होऊन जाईल. तिनं पुन्हा दरीत डोकावून पाहिलं. या नव्या विचाराचं तिला जबरदस्त आकर्षण वाटलं. केवळ एकदा धैर्य एकवटून इथून देह लोटून दिला की संपलं. किती सोपं उत्तर सगळ्या जीवघेण्या प्रश्नांवर होतं. मग मात्र नक्कीच हलकल्लोळ उडेल. आप्पांना वाईट वाटेल. आनंदला? या सावत्र आईला? राधाक्कांना? पण लोक काय म्हणतील? अहो, तिला कोड फुटलं होतं ना, म्हणून तिनं जीव दिला. नाही हो, पाय घसरून पडली ती दरीत. छे हो, नवऱ्यानं तिला टाकली होती म्हणून तर तिनं दरीत उडी मारली. त्याचं दुसरं लग्न ठरलं होतं ना, म्हणून तर तिने जीव दिला. मला तरी बाई वेगळंच वाटतंय. लहान वय, नवऱ्यानं टाकलेली. काहीतरी गडबड झाली असेल. काळं तोंड कुणाला दाखवायचं म्हणून तिने दिला असेल जीव. एकदा आपला जीव गेल्यावर कोण काय बोलतं याचा का विचार करायचा? पण मृत्यूनंतरही आपल्यावरचा हा कलंक तसाच राहणार. आपल्या मृत्यूनंतर थोड्या दिवसात आप्पांचं दुःखही कमी होईल. तो मानवाचा सहज स्वभाव नाही काय? इतर कुणालाही त्याचं कणभरही दुःख होणार नाही हे मात्र नक्की. हो, सुमीला समजेल तेव्हा तिला मात्र वाईट वाटेल. पण तेही एका मर्यादेपुरतंच. दरीच्या काठावर अनुपमा घामानं चिंब झाली. समोर मृत्युदेवता साद घालत होती. दोन पावलं, लवकर, एवढ्यात माणसांचा वावर सुरू होईल. मरण अत्यंत सुलभ आहे. आपण केव्हाही मरू शकू या विचारानं अनुपमा मागं सरली.
जीवनातली कुठली शक्ती आपल्याला मागं खेचत आहे? तिला गिरिजाची आठवण झाली. पाठोपाठ नकळत संतापही आला. तिचं गुपित आपण जाणलं म्हणून तिनं आपल्याला घराबाहेर काढण्यासाठी आपल्या आईला विशेष प्रेरणा दिली होती. तिनं आपली बाजू घेतली असती तरी परिस्थितीत फरक पडणं शक्य होतं? तिच्या चारित्र्यहीनतेला काहीच पुरावा नव्हता. पण आपल्या हीनपणाला पांढरा डाग साक्ष बनला होता. केवळ रूप आणि पैशाच्या जोरावर ती व्यावहारिक जगात यशस्वी ठरली होती. आपलं कलंकित जीवन जगापासून लपवून ठेवून ती गौरीची साग्रसंगीत पूजा करून सुखानं राहत होती. वर पतिव्रता म्हणवून घेत होती. उलट या एका पांढऱ्या डागानं आपले सगळे सद्गुण मातीमोल ठरवले होते. तिनं स्वतःलाच विचारलं, कुठल्या बाबतीत मी गिरिजेपेक्षा कमी आहे? बुद्धी, रूप, गुण, चारित्र्य प्रत्येक बाबतीत मी तिच्यापेक्षा सरस आहे. पण प्रत्यक्ष जीवनात मात्र दोघींमध्ये किती प्रचंड अंतर पडलंय. काहीही असलं तरी आपण गिरिजेपेक्षा निश्चित सरस आहोत. आनंद तर गिरिजेपेक्षाही शूद्र निघाला. हा आईला घाबरला असेल किंवा उद्या कोड शरीरभर पसरलं तर सगळे आनंदची बायको कोडी आहे असं म्हणतील म्हणून गप्प बसला आहे. कदाचित सौंदर्यप्रिय आनंदला कुरूप पत्नीची कल्पना करणंही अशक्य असेल. कारण काहीही असो, खोट्याचा आधार घेऊन स्वतःची जबाबदारी टाळणारा असला नवरा असून नसून काय उपयोग? त्याच्या मनात आपल्याविषयी खरं प्रेम नाही. विवाहाच्या निमित्तानं ज्या नात्यात तो बद्ध झाला आहे त्या नात्याचं गांभीर्य त्याला नाही. आलेल्या कठीण प्रसंगाला तोंड देण्याइतकं धैर्य त्याच्या अंगात नाही. असा हा आनंद आपला नवरा? असा हा डॉक्टर? डॉक्टर म्हणूनही त्याला हिच्या आजारावर उपचार करून पाहूया असं वाटलं नाही. उलट भेकडासारखा पत्राला उत्तर न देता तोंड लपवून बसलाय. दुसऱ्या लग्नाची तयारी करतोय. हेच प्रेम म्हणायचं काय? कसलं प्रेम हे? त्यावेळी हाच आनंद सांगायचा, अनुपमा, ख्रिश्चनांच्या लग्नामध्ये मृत्यूपर्यंत विलग होणार नाही म्हणून शपथ घेतली जाते. मीही कधीच तुला सोडणार नाही. मृत्यू तर दूरच राहिला. केवळ एका पांढऱ्या डागानं त्या दोघांना एकमेकांपासून दूर केलं होतं. शेकडो नव्हे, हजारो लोकांच्या साक्षीनं जिचा हात धरला तिला आनंद पार विसरून गेला. कठीण प्रसंगी पत्नीला आधार देण्यासाठीच देवानं पुरुषाला बलिष्ठ बाहू आणि सिंहासारखी छाती दिली ना?
मागं कुठल्यातरी नाटकाच्या संदर्भात पाठ केलेले संवाद तिला आता आठवले. अबला, निर्बल, दुःखी माणसांना साहाय्य करण्यासाठी देवानं पुरुषाला हा वर दिला आहे. मदनासारखं रूप असून काय उपयोग? ती कठीण प्रसंगात तळमळत असताना त्यानं तिला मदत केली नाही. प्रत्यक्ष काही करणं राहू दे, एक पत्रही लिहायचं धाडस दाखवलं नाही त्यानं. एखाद्या अपरिचितासारखा वागला तो. अशा कठीण प्रसंगीच माणसाची खरी परीक्षा होत असते ना? आनंदचं खरं रूप या निमित्तानं समोर आलं होतं. समोरच्या दरीत उडी मारली तर मृत्यू निश्चित येईल काय? पाय मोडला, लुळं पांगळं होऊन जिवंत राहायची वेळ आली तर? परावलंबी होऊन जगणं या जीवनापेक्षा कितीतरी पटीनं कठीण. जीव गेला तरी इथं आपलं प्रेत कोल्ही कुत्री खातील आणि यासाठी कारणीभूत असणारे तिथं सुखानं मिष्टान्न खात जगतील. आपल्या मृत्यूमुळे वसुधा नंदांची लग्नही सुरळीतपणे होतील असं नाही. आपण मरून गेलो तरी यांच्या बहिणीला कोड होतं या आरोपातून मुक्ती मिळणारच नाही. त्यापेक्षा त्यांच्यापासून दूर राहून त्यांच्या दृष्टीनं मेल्यासारखं राहिलं तर? काही क्षण या विचारावर दोलायमान झाल्यावर तिचं मन आता शांत होऊन याच विचाराकडे झुकू लागलं. बराच वेळ अवघडून उभं राहिल्यामुळे पाठीला रग लागल्याचंही तिला जाणवलं. सूर्य वर चढू लागला. धुकं पूर्णपणे नष्ट होऊन त्याची किरणं सगळीकडे पसरत होती. आजवर पाहिलेल्या कितीतरी सूर्योदयापेक्षा तिला आजचा सूर्योदय अपूर्व भासला आणि ते खरंही होतं. तिचं मरणोन्मुख मन पुन्हा चेतनामय जीवनाच्या दिशेनं झेपावू पाहत होतं. अनुपमेनं पुन्हा एकदा त्या दरीत डोकावून पाहिलं. अनेक रानफुलं उमलू पाहत होती. पक्षी रोजच्या दिनक्रमाप्रमाणे आहार शोधण्यासाठी बाहेर पडले होते. अनुपमा पुढं चालू लागली. नाही, आपण मरायचं नाही. का म्हणून मरायचं? आपली काय चूक आहे? याही परिस्थितीचं आव्हान स्वीकारून मी जीवनाला माझ्या सर्व शक्तीनिशी सामोरी जाईन. लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देणार नाही. त्यांच्या वागण्याला धूप घालणार नाही. कुठल्याही परिस्थितीत मी कोमेजून जाणार नाही. स्वतंत्रपणे मी माझं जीवन जगेन. सगळ्यांनी साथ सोडली तरी जगेन, एकटी जगेन. माझं नशीब जोरावर असेल, मला नियतीनं साथ दिली तर त्यांचे डोळे दिपून जातील अशा प्रकारे जगेन. दुर्दैवानं उमटलेल्या या पांढऱ्या डागावर मात करून माझं जीवन मी जगत राहीन. मनात दृढ निर्धार बाळगूनच अनुपमानं रोजच्या प्रदक्षिणा पुऱ्या केल्या. देवीपुढे हात जोडत असताना तिच्या अंतर्मनात प्रार्थना उमटली. जीवनात कसलाही प्रसंग आला तरी धैर्य मालवू न देता शक्तिशाली होऊन जगायचा मला आशीर्वाद दे. याहून मला कुठलाही वर प्रसाद नको.
घरी येताना वाटेत तिचं तिलाच जाणवलं. आत्महत्येपासून परावृत्त करणारी ती शक्ती कोणती होती? जीवनेच्छा हीच ती शक्ती होय. अजूनही आपलं जीवनावर प्रेम आहे. त्यासाठी आपल्याला अजूनही जगायचं आहे. यानंतर इथून कुठेतरी दूर निघून जायचं आणि आपल्याला अतिप्रिय असलेल्या कार्यात जीवनाचं साफल्य शोधायचं. धुरकटलेल्या या वातावरणातून एखाद्या स्वच्छंद गाणाऱ्या पक्ष्यासारखी मी बाहेर पडेन. कुणाच्या दयेची गरज नाही, तिरस्कार सहन करण्याची गरज नाही. अनुपमा दृढपणे पावलं टाकत पायऱ्या उतरून खाली आली. आपल्याला घरी जायला रोजच्यापेक्षा उशीर झाल्यामुळे सावक्का चिडेल याची भीतीही तिला वाटली नाही. घरात शिरताच ती वडिलांपुढे जाऊन उभी राहिली. "आप्पा, मला कंटाळा आलाय. मी मुंबईला जाते सुमीकडे. उद्यापासून शिकवणीच्या मुलांचं काय करायचं ते तुम्ही पाहा." शामण्णांना आश्चर्य वाटलं. "मुंबईला? इतक्या लांब? किती दिवसांसाठी? आणि केव्हा येशील?" "येईन थोड्या दिवसांनी," ती उत्तरली. पण आपण इथं कधीच परतणार नाही हे तिच्या अंतर्मनात ठाम होतं.